लोकसभा निकालानंतर भाजपात मोठे फेरबदल होणार आहेत. भाजपला आता नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार आहेत. जेपी नड्डांचा कार्यकाळ सहा जूनला संपणार आहे. निवडणूक निकालानंतर राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड केली जाणार आहे. भाजपच्या गोटातून अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लोकसभा निकालानंतर भाजपात मोठे फेरबदल केले जाणार आहेत. भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, भाजपत मोठे फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जाते, काय ताजे अपडेट्स?
बिलकुल, कारण राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा जो आहे तर त्यांचा कालावधी जून महिन्यामध्ये संपतोय. मागील वर्षी जानेवारी महिन्यामध्ये त्यांचा कार्यकाल संपला होता, परंतु एक वर्ष हे वाढवून देण्यात आलं होतं आणि जून महिन्यापर्यंत ठेवण्यात आला होता. आता चार जूनला निकाल लागणार आहे, त्यानंतर सहा जूनला राष्ट्रीय अध्यक्ष नियुक्ती निवड करावी लागणार आहे आणि त्यामुळं राष्ट्रीय पातळीवर सुद्धा मोठे फेरबदल होतील आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा फेरबदल होण्याची शक्यता
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आहे. नवीन चेहरे कोण असतील हे पाहणं गरजेचं आहे. मात्र ज्यावेळेस चार तारखेला निकाल लागेल, नवीन सरकार जेव्हा असेल, मोदी सरकार, त्याच वेळेस भाजपचा नवीन चेहरा पण समोर येईल.
नक्कीच रामराजे, त्यामुळे भाजपत आता काय काय बदल होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी. तर लोकसभा निकालानंतर भाजपत मोठ्या फेरबदलाची शक्यता वर्तवली जाते. जेपी नड्डांचा कार्यकाळ या महिन्यात संपणार आहे, त्यामुळे त्यांच्या जागी नवीन राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. लोकसभेच्या निकालानंतर आता भाजपमध्ये अनेक बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते.